आ ए आ आ ए. कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा. आमच्या कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा आमच्या डॅडींचा नोटिशन, त्यांनी सांगितलं कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, जय जय राम कृष्ण हरी भजरे मना. आपल्याला 84 लक्ष उन्यातून जेव्हा आपण फिरतो भटकतो तेव्हा एक जन्म आपल्याला हा मानवाचा लाभलाय आणि पुढचा जन्म आपल्याला मानवाचा जर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी मुखामध्ये तुमच्या रामनाम असणं गरजेचं आहे. 84 लक्ष म्हणजे किती जन्म आपल्या घेवचे लागतात. काही जन्म आपल्या वनस्पतींमध्ये काढूचे लागतात, काही जन्म प्राण्यांमध्ये, काही जन्म अगदी माशांचे जे प्रकार आहेत बघा, अगदी छोटे छोटे अगदी सूक्ष्म कीटकांपासून आपल्या ते जन्म घेवचे लागतात, तेव्हा एक जन्म ह्यो मानवाचो भेटता. तर नोटेशन घेतोय. कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा.
जय जय राम कृष्ण हरी भजरे मना. जय जय राम कृष्ण हरी भजरे मना. जय जय राम कृष्ण हरी भजरे मना. कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा. जय जय राम कृष्ण हरी भजरे मना. जय जय राम कृष्ण हरी भजरे मना. जय जय राम कृष्ण हरी भजरे.
हरिमुखी सदा सुखी सुख विजना, हरिमुखी सदा सुखी सुख
हरिमुखी सदा सुखी सुखावे जना. हरिमुखी सदा सुखी सुखावे जना. हरिमुखी सदा सुखी सुखावे जना. हरिमुखी सदा सुखी सुखावे जना.
वदेवाचे हरिनाचे हरी भजना, वदेवाचे हरिनाचे हरी भजना,
वदेवाचे हरिनाचे हरी भजना. वदेवाचे हरिनाचे हरी भजना.
हरी भजना, हरी भजना,
हरी भजना, हरी भजना. जय जय राम कृष्ण हरी भजने मना. जय जय राम कृष्ण हरी भजने मना. जय जय राम कृष्ण हरी भजने मना. कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा. कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा. जय जय राम कृष्ण हरी भजने मना. जय जय राम कृष्ण हरी भजने मना.
धनी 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 प ध प ध ध ध म म प म प म म धनी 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 सा सा म धनी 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 सा सा म धनी धनी सा रे धनी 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 ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा
म धनी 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 सा सा म धनी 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 सा म धनी धनी. जय जय राम कृष्ण हरी भजने मना. जय जय राम कृष्ण हरी भजने मना. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी
भजने मना.